मालेगाव तालुक्यातील गिलाने येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनी गावात भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढली. त्यात प्रथम ग्रामपंचायत आवारातील ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शहीद जवान नितीन आहेर यांच्या शहीद स्मारक आवारातील आवारातील ध्वजारोहण देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नंतर प्राथमिक शाळा येथील ध्वजारोहण सराई फाउंडेशनचे अध्यक्ष महेश दयाराम अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नाशिक ग्रामीण पोलीस यांच्या वतीने व मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या आदेशाने जिल्हा परिषद शाळेत अंमली पदार्थांविरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील शरद अहिरे यांनी विद्यार्थ्यांना व उपस्थित ग्रामस्थांना नशामुक्त महाराष्ट्र करू अशी शपथ दिली आहे. त्याचबरोबर सराई फाउंडेशन गिलाणे यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त गेल्या चार वर्षांपासून एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात येतो. दरवर्षी प्रमाणे यंदा देखील सराई फाउंडेशन यांनी सात विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा कार्यक्रम राबवला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रावसाहेब रामदास आहिरे आणि उपाध्यक्ष गणेश दगालाड हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर सोळंकी हे होते. सदर सराई फाउंडेशनने दत्तक घेतलेल्या विद्यार्थ्यांना गावातील मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी सरपंच गीतांजली महेंद्र अहिरे, उपसरपंच भाऊसाहेब अहिरे, पोलीस पाटील शरद अहिरे, मुख्याध्यापक सुनील शिरसाट शेवाळे, शिक्षिका प्रज्ञा देवरे, मधुमती दुकळे, शीतल पवार, बाळू अहिरे, त्याचबरोबर सचिन अहिरे, सुरेश अहिरे, महेंद्र अहिरे, नारायण अहिरे, दिनकर अहिरे, दादाजी अहिरे, प्रल्हाद देवरे, भगवान काकडीस, भगवान सूर्यवंशी, बाळासाहेब अहिरे, शालिक अहिरे, भारत अहिरे, राजेंद्र अहिरे, मंगेश देवरे, समाधान हिरे, भूषण सूर्यवंशी, सागर बागुल, श्याम अहिरे, मांगू अहिरे आदींसह सराई फाउंडेशनचे अध्यक्ष महेश अहिरे यांनी सराई फाउंडेशनने केलेल्या उपक्रमाविषयी उपस्थितांना माहिती दिली. पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.